नमस्कार, आज आपण बनवणार आहोत राजगिऱ्याच्या पुऱ्या आणि उपवासाची बटाट्याची आमटी. त्याच्यासाठी बटाटा कापून घेतले, पाण्यात ठेवले, शेंगदाणं, हिरवी मिरची, मीठ आणि पीठ मळून ठेवलेले आहे राजगिऱ्याचं. आता आपण चालू करू. बटाट्याची आमटी करून घेऊ. टोप तापाय ठेवू, त्यात पाणी वाटायचं. या गालात पाणी ओतू. भाजलेले शेंगदाणं आणि हिरवी मिरची, मीठ मिक्सरला वाटून घेऊ. पाणी गरम झाले, बटाटे टाकून घेऊ. तोवर बटाटे शिजतील. मिक्सरला वाटून घेऊ. शेंगदाणा, हिरवी मिरची, मीठ मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊ. वाटण करून झालेलं आहे. आता तिच्या बटाट्याच्या ह्याच्यात टाकायचं. वाटण वाटलेलं याच्यात टाकायचं. एकत्र करून घेऊ. पाणी ओतू. आमटीला उकळी येईपर्यंत वाट बघू. राजगिऱ्याच्या पुऱ्या बनवू आता. थोडं तेल टाकू. तेल टाकून जरा मऊ करून घेऊ. राजगिऱ्याच्या पुऱ्या बनवण्यासाठी पीठ जरा घट्ट मळायचं. त्याला आपोआप पाणी सुटायचं ते. तेल तापाय ठेवू कढईमध्ये. हे पुऱ्या आपण हातानेच बनवायचे आहेत.
सगळ्या पुऱ्या बनवून घेऊ. तवर तेल तापत आहे. तेल तापलं का बघू, थोडं टाकून बघू. तेल तापलेलं आहे, आपण टाकू आता. पुऱ्या पलटून घेतल्यात, त्यांना आता काढू. कालनाला उकळी आली. बटाटा शिजला का बघू. शिजलाय, शिजलाय, शिजलाय बटाटा. गॅस बंद करू.